सदर बाजार पोलिसांनी 6 तलवारीसह 9.5 लाखांचा मुद्देमाल केला जप्त. तलवारीची वाहतूक होत असल्याची माहिती मिळताच सदर बाजार पोलिसांच्या डीबी पथकाने रात्री उशिरा 6 तलवारीसह एक अलिशान कार आणि एक रिक्षा असे एकूण 9,55,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करत दोघांच्या मुसक्या आवळल्यात. रिक्षामधून तलवारीची वाहतूक होत असल्याची माहिती मिळताच सदर बाजार पोलिसांच्या डीबी पथकाने रात्री उशिरा रिक्षा क्रमांक MH 21 BG 0675 अडवून झडती घेतली असता त्यात धारदार 3 तलवारी आढळून आल्या. तलवारी संदर्भात रिक्षाचालक अप्पू शेख राहणार खांडसरी यांच्याकडे चौकशी केली असता सदरील तलवारी या औरंगाबाद रोडवरील हॉटेल निवांत समोर उभ्या असलेल्या कार क्रमांक MH 28 V 4700 car चालकाकडून खरेदी केल्याचे सांगितले. त्यावरून डीबी पथकाने हॉटेल समोरून 3 तलवारीसह कार जप्त करत शिष्टेकडी येथील अकबर शहा यांच्याही मुसक्या आवळल्या आहेत. पोलिसांनी 6 तलवारी, एक XUV car आणि एक रिक्षा असा एकूण 9,55,300 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. सदरील तलवारी कोठून खरेदी केल्या आणि तलवारी खरेदी करण्याचा उद्देश काय होता याचा तपास पोलीस करत असल्याचं पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी म्हटलंय. ही कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक पंकज जाधव, पोलीस उपनिरीक्षक भगवान नरोडे, महिला पोलीस उपनिरीक्षक दीपाली शिंदे, अंमलदार धनाजी कावळे, रामप्रसाद रंगे, जगन्नाथ जाधव, अमन पोहार आणि पोलीस नाईक देवाशिष वर्मा यांनी केली आहे.
काल दिनांक 22 मार्च रोजी पोलीस स्टेशन सदर बाजार येथील डीबी पथकांना गोपनीय माहिती मिळाली की पोलीस स्टेशन सदर बाजार हद्दीतून काही लोक तलवारीची वाहतूक करणार असल्याबाबत माहिती मिळाली. त्या संदर्भाने पोलीस स्टेशन सदर बाजार येथील गोपनीय डीबी पथक, ज्यामध्ये PSI Narode, PSI Deepali Shinde, हवालदार रंगे, हवालदार कावळे, जगन्नाथ जाधव व हवालदार पवार अशा लोकांची टीमने नाकाबंदी करून गोपनीय माहितीच्या आधारे माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल सर, माननीय पोलीस उपाधीक्षक सर आयुष नोपानी सर, माननीय SDPO sir Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली सदरील आरोपीला नाकाबंदी करून पकडण्यात आले. सदरील आरोपी अप्पू नियामत शेख, वय 24 वर्ष, व्यवसाय रिक्षा चालक, राहणार भगतसिंग चौक, 4 नंबर नाका, खांडसरी, जालना व दुसरा आरोपी अकबर शाह इसा शाह, वय 27 वर्षे, व्यवसाय रिक्षा चालक, राहणार शीश टेकडी, सय्यदनगर, जुना जालना यांना पकडण्यात आलं. तसेच यांच्याकडून 6 तलवारी, एक महिंद्रा SUV गाडी तसेच एक ॲटो रिक्षा जप्त करण्यात आला आहे. सदर प्रकरणामध्ये आरोपी अटक करण्यात आले असून त्यांची माननीय न्यायालयातून न्यायालयीन कोठडी, पोलीस रिमांड कोठडी प्राप्त करून हा साठा कुठून आणला, कोणाला सप्लाय करीत होते याबाबत अधिक तपास करण्यासाठी त्यांची पोलीस रिमांड मागण्यात आलेली आहे.